गवंडी कामगारांना देण्यात येणाऱ्या किटमध्ये बरीच अनियमितता आढळून आली. दोन महिला चेंगराचेंगरीत जखमी झाल्या आणि वाटप बंद करण्यात आलं. संतापलेल्या गवंडी कामगारांनी नवनिर्वाचित खासदार अमर काळे यांना फोन लावला, पण त्यांचा फोन not reachable आला. त्यामुळे साहजिकच माजी खासदार रामदास तडस यांची आठवण आली. मागील वर्षीही किट वाटप दरम्यान किट वाटप बंद केले होते, पण माजी खासदार रामदास तडस यांच्याकडे जाताच त्यांनी एका फोनवर दोन ट्रक बोलवून तात्काळ वाटप सुरू केलं. मात्र सध्याचे खासदार अमर काळे हे not reachable झाले. काम होतं तेव्हा अवेलेबल होते, पण आम्हाला आज काम पडलं तर ते not reachable आहेत. आता काय सांगावं, शेवटी आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही, असं संतापलेल्या गवंडी कामगार महिलांनी सांगितले. या संदर्भात सविस्तर माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी.
देवळी नजीक असलेल्या इसापूर या ठिकाणी जो गवंडी बांधकाम कामगारांना एक पेटी वाटप किंवा त्या ठिकाणी किचन सेट वाटपचा कार्यक्रम सुरू होता, त्यात चेंगराचेंगरी झाली. अत्यंत दुर्दैवी घटना झाल्या. दोन महिला अ, उष्माघातामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले व दोन ते तीन दिवसापासून या ठिकाणी महिला आलेल्या आहे. आपण जाणून घेऊया काय प्रकार झाला आणि काय आहे या ठिकाणी.
कारण की आतमध्ये पैसे देऊन आतमधून बायपास बाया पाठवते पैसे देऊन, त्याला डिनर सेट भेटले. आम्ही लाईन मध्ये सकाळपासून कालपासून लाईन मध्ये आहे. आमचा नंबर लागून आम्हाला अंदर घेतला नाही.
आणि आम्ही पण अंदर गेलतो तर आम्हाला वापस पाठवलं अंदरून.
अंदर घेतलं नाही, जसं तीन महिन्याच्या आधी रामदास तडसाच्या इथं गेले होते, वाटप चालू केला त्यांनी, पहिलं बंद केला होता, मग लोक गेले, त्यांनी फोन लावला, वाटप चालू केला.
दिलंच नाही.
तसा आज अमर काळेला फोन लावा आणि वाटप चालू करा. इथलं बोलून आमचं हे करतो.
म्हणजेच रामदास तडस यांनी तुमचं काम सगळ्यात चांगलं केलं होतं का?
हो,
आता अमर काळे जे तुम्ही निवडून दिले लोकांनी, हे, हे करतील का?
करायलाच पाहिजे, ते करायलाच पाहिजे. त्यानं यायलाच पाहिजे ना आता.
आम्ही आता
त्यानं यायला पाहिजे ना आता. तुम्ही त्याला फोन लावा आणि आम्ही बोलतो.
मतदान घ्यायसाठीच आला होता का?
का म्हणलं?
मतदान घ्यायसाठीच आले होते का? काळे साहेब बी आले होते मागच्या पा- पाच वेळेला रामदासजी तडस आले होते.
काळे साहेबाला फोन लावा आता.
आज शेतकरी मजूर आहे, जर हे धोरण असं होत असेल तर मतदान करून का फायदा?
आतून बाहेर काढलं आम्हाला, आम्हाला दिलं नाही त्या लोकांनी. आम्ही काळे साहेब
नक्कीच नक्कीच मागच्या वेळेस खासदार रामदास तडस होते त्यावेळेसही वाटप बंद झाला होता, परंतु रामदास तडस यांना जसाही कॉल केला ते स्वतः येऊन त्यांनी वाटप सुरू करून लोकांना त्यांचा जो किचन सेट, डिनर सेट आहे हे देऊ-, मिळवून देण्यात आले होते.
वाटप चालू केला,
पण आत्ताच जे निवडणूक झाली यात निवडून आलेले मात्र उमेदवार आतापर्यंत नागरिकाच्या हाकेवर अमर काळे हे इथपर्यंत पोहोचलेले नाही, आलेले नाही.
आले नाही.
नागरिकात खूप रोष व्यक्त करण्यात येत आहे.
त्यांना बोलवा इथे.
जोपर्यंत ते या ठिकाणी येणार नाही, आम्हाला किन-, किचन सेट मिळणार आहे तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही, अशी नागरिकाची महिलाची प्रतिक्रिया आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.